Good morning. उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांसाठी एक गुड न्यूज तुम्हाला देतोय. उजनीच्या पाणीसाठ्याची आजची अपडेट काय ही घेऊन तुमच्यासमोर आलोय. तर उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी किंवा इव्हन सर्वांसाठीच आनंदाची बातमी आहे की उजनी धरण हे जे आहे ते पन्नास टक्के भरलेलं आहे. आज बुधवार एकतीस जुलै रोजी मध्यरात्रीच एकच्या सुमारास उजनी धरण पन्नास टक्के झालं आणि उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच हा मोठा दिलासा मिळाला आहे. अवघ्या पाच दिवसात उजनी धरणात सत्तावीस पूर्णांक एकोणसाठ टी एम सी इतका पाणीसाठा जो आहे तो जमा झालेला आहे आणि उजनीत सध्या एक्क्याण्णव पूर्णांक पंचवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. खरं तर उजनी धरण कधी भरणार याचे वेध सर्वांना लागलेले असतात. प्रत्येक पावसाळ्यामध्ये सर्वांचं लक्ष जे असतं ते उजनी धरणावरती असतं, कारण राज्यातील मोठ्या धरणांपैकी एक असणारं उजनी धरण आहे. ज्यावेळी हे उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरतं त्यावेळी या धरणावर पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील शेतकरी औद्योगिक वसाहत जे आहे ते अवलंबून असते. यावर्षी उजनी धरण प्रचंड मायनसमध्ये गेलं होतं, साठ टक्के मायनसमध्ये गेलं होतं. त्यामुळं उजनी पुन्हा कधी भरणार <clears throat> याकडे सर्वांचे लक्ष लागून होतं आणि आज अखेर उजनी पन्नास टक्के झालेली आहे. म्हणजे उजनीत जवळपास एक्क्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा झालेला आहे. उजनीची वाढ जी आहे ती शंभर वाटचाल जी आहे ती शंभरच्या दृष्टीने सध्या सुरू आहे. अगदी काही दिवसातच उजनी धरण आहे ते शंभर टक्के क्षमतेनं भरेल. उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरण्यासाठी आणखी सव्वीस टी एम सी पाण्याची आवश्यकता असणार आहे. जर आपण यंदाच्या पावसाळ्याची स्थिती बघितली तर यंदाच्या पावसाळ्यात उजनी धरणात आत्तापर्यंत आजच्या स्थितीपर्यंत म्हणजे आज बुधवार एकतीस जुलैपर्यंत किती पाणीसाठा आला तर उजनीमध्ये आजच्या स्थितीपर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा जमा झालेला आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात उजनीत अठ्ठेचाळीस टी एम सी इतकं पाणी जे आहे ते आलेलं आहे. आज दौंड बंधाऱ्यातून सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार वीस हजार आठशे बावन्न क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. खडकवासल्यामध्ये वरील धरणातून येणाऱ्या पाण्याच्या वेळानुसार हा विसर्ग जो आहे तो कमी जास्त केला जातोय. सातत्याने यामध्ये बदल होत आहेत. आजची आकडेवारी ही वीस हजार क्युसेकची आहे. जर पावसाची यामध्ये वाढ झाली, पाऊस वाढला तर या येणाऱ्या विसर्गामध्ये देखील वाढ होऊ शकते. तर तुर्तास तरी पंधरा ते पंचवीस हजाराच्या रेंजमध्ये दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणात भीमा नदी पात्रात विसर्ग येतोय आणि याचा परिणाम जो आहे तो उजनीची पाणी पातळी झपाट्याने वाढण्यामध्ये होतोय. आजची सकाळची आनंदाची बातमी हीच आहे की उजनी ही पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेली आहे आणि उजनीमध्ये आता सध्या एक्क्याण्णव टी एम सीहून अधिकचा पाणीसाठा जो आहे तो उजनीत झालेला आहे. आणि सव्वीस जुलै रोजी उजनी धरण जे आहे ते सकाळी नऊ वाजता प्लसमध्ये आलं होतं. या पाच दिवसात जवळपास साडे सत्तावीस टी एम सी इतकं पाणी जे आहे ते उजनीच्या धरणामध्ये वाढलेलं आहे.